चालत्या स्कूल बसमध्ये चालकानं दोन अल्पवयीन चिमुकलींवर अत्याचार केलाय पुण्यातील वानवडी परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय अत्याचाराप्रकरणी पंचेचाळीस वर्षीय नराधमावर गुन्हा दाखल झालाय सहा वर्ष चिमुळीस सहा वर्षीय चिमुडीसह तिची मैत्रिण या बसमधून रोज शाळेत ये जा करायचे मात्र गेल्या चार दिवसांपासून अत्याचार सुरू असल्याचं या चिमुकलींनी सांगितलंय तर हा स्कूल बस चालक नामांकित शाळेचा असल्यानं मोठी खळबळ आता माजली आहे मुलींना धमकी देखील दिल्याची माहिती आता समोर येते शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेले त्यांच्या आईने तक्रार दिले त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांच्या गुन्हा दाखल केले आहे दाखल करून तात्काळ जे चालक आहे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेतले आहे आणखी आता पुढच्या तपास चालू आहे तर आपण बघू शकतोय अत्याचाराची ही स्कूल बस बघायला मिळते चार दिवसांपासून चिमुकलींवर अत्याचार सुरू असल्याची माहिती मिळतीय तर आमची मुलं सुरक्षित आहेत की नाही असा सवाल आता पुणेकर पालकांनी विचारलाय बघूयात आहे की नाही हा मोठा प्रश्न आम्हाला असं वाटतं की माझी वैयक्तिक मी एक सामान्य स्त्री आहे त्यामुळे मला असं वाटतं की त्या ड्रायव्हरला कडक शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा होणं हे फार गरजेचं आहे मी पोलीस प्रशासनाला सांगत की या घटनेचे समाजामध्ये केवढ प्रसाद उमटत आहे बदलापूरमध्ये मध्ये जी रिएक्शन झाली तीच ऍक्शन वानोडी प्रकरणामध्ये झाली पाहिजे तीच माझ्यासारख्या एका सर्वसामान्य पुणेकरांची अपेक्षा आहे पुण्याच्या नावाला काळिंबा फासण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत बदलापूरमध्ये मागं झालेली घटना जशी निंदनीय होती त्याचप्रकारे हीसुद्धा खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे या गोष्टीचा मी पुणेकर नागरिक म्हणून जाहीर निषेध करतो व त्या नराधामाला लवकरात लवकर मोठी शिक्षा व्हावी ही शासनाकडे मागणी करतो आपण बघितलं पुणेकर पालकांचा हा संताप दरम्यान यावरून राजकीय नेत्यांनीही आरोप प्रत्यारोप मात्र आता सुरू केले आहेत बघूयात ही फार मोठी विकृती ज्याच्यात कायद्याच्या माध्यमातूनच ती विकृती ठेचायला लागेल आणि अधिकाधिक कडक कायदे करण्याचा शासन विचार करतोय खरं म्हणजे याच्यापेक्षा कडक कायदे व्हायला लागतील शेवटी कडक कायदे व्हायला लागतील असे मी कोणाकडे मागणी करणार मीच सरकार आहे मीच प्रशासन आहे तर मी माझ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आग्रह करेन की बाबा आपल्याला या विषयात खूप कठोर धोरण अवलंबून ही बाब अतिशय गंभीर आहे त्याच्याबद्दलची चौकशी प्रेस संपल्या संपल्या मी करीन आणि जे काही पुढची कडक ऍक्शन असेल ती मी करायला सांगेन महाराष्ट्रामध्ये हे न थांबणारं काम आहे कारण की राज्यातलं सरकार हे अकार्यक्षम आहे बदलापूरच्या प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयाने सरकारला जॉब विचारला की त्या ट्रस्टी लोक कुठं गेलेले आहेत त्यांना का पकडलं नाही आपल्या ह्या गुन्हेगारांना आर एस एसचे आहेत भाजपचे आहेत म्हणून त्याला वाचवण्याचा जो प्रयत्न केला जातो आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे स्कूल बसमध्ये चालकाकडून सहा वर्षीय चिमुकलीसह तिच्या मैत्रिणीवरती अत्याचार करण्यात आले पुण्यातील वानवडी परिसरात ही घटना घडली आहे पुणे अत्याचार प्रकरणात नेमकं काय घडलं आपण बघतोय पुण्यात धावता स्कूल मध्ये दोन चिमुकलींवर अत्याचार झाला पंचेचाळीस वर्षीय नराधमाकडून सहा वर्षीय चिमुकलीसह तिच्या मैत्रिणीवर चार दिवसांपासून अत्याचार सुरू होता नराधम एका नामांकित शाळेतील स्कूल मध्ये काम करत होता आरोपी चिमुकलींना बसमध्ये पुढे सीटवर बसवत होता बसमध्ये सोबत अश्लील चाळे करत असल्याचा आरोपही करण्यात आलाय कुठेही वाच्यता करू नये म्हणून नराधमाकडून चिमुकलींना धमकी सुद्धा देण्यात आली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका